लोणंदमध्ये अक्षदा यात्रेचे आयोजन. आयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या उद्घाटन समारंभापूर्वी संपूर्ण भारतात अक्षदा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून लोणंद येथे अक्षदा कलश आला असून या अक्षदा कलशाचे मोठ्या उत्साहात लोणंदमध्ये स्वागत करण्यात येणार आहे. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता लोणंद शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. नाथपंथी महाराज, इस्कॉन प्रभूजी, वारकरी संप्रदाय व धर्मजागरण करणारी ज्येष्ठ मंडळी यांच्या हस्ते या पवित्र अक्षदांचे वाटप करण्यात येणार आहे. एकतीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता लोणंद येथील पालखी तळावरील श्री स्वामी समर्थ मठापासून मंगल अक्षदा कलशाचे भव्य मिरवणुकीस सुरुवात होणार आहे. यामध्ये ढोल, लेझिम व भजनी मंडळ यांच्या गजरात रामलल्लाची गीते लावत श्रीरामाचा गजर करत मिरवणूक शहराच्या प्रत्येक चौकातून जाणार आहे. मिरवणुकीदरम्यान शिवकालीन प्रात्यक्षिके दाखवण्यात येणार असून लोणंद व परिसरातील गावातून हजारो नागरिकांची उपस्थिती असणार आहे. या मिरवणुकीची सांगता श्री गणेश मंदिर लोणंद नगरपंचायत पटांगणावर होणार असून सर्व रामभक्तांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन लोणंद उपखंड संयोजकांनी केले आहे.